आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डांग सौदाणे येथे जवळजवळ एकवीस वर्षानंतर माजी विद्यार्थी एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा देत फक्त भ्रमणध्वनीद्वारे संपर्क असताना प्रत्यक्षात एकत्र येऊन एकवीस वर्षापूर्वी भेटलेले मित्रमैत्रीण आज भेटले आणि त्यात एकमेकांना भावनिक होऊन मैत्रीपूर्ण स्नेहसंमेलन जनता विद्यालय डांग सौदाणे येथे विद्यार्थ्यांना शिकवणारे ते शिक्षक त्यांच्याच उपस्थितीत पार संमेलन मेळावा पार पडला. या सर्व संमेलनाचे नियोजन भरत सोनवणे, अजय खैरनार, भूषण ओसरकर, आशा सोनवणे, उर्मिला सोनवणे, शमीना शहा यांनी केले. यावेळी भूषण ओसरकर व धनंजय बैरागी यांनी शाळेतल्या जुन्या आठवणींना उजाळा देत आपण अगोदर कुठे होतो आणि आज कुठे आहोत, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींमुळेच आजच्या दिवस आपल्याला पाहावयास भेटत आहे, हे सांगताना मला आनंद होत आहे. तर सीमा गांगुडे यांनी मनोगत व्यक्त करताना डोळ्यातील अश्रूंना वाट करून दिली व त्यांच्या या भावनिक मनोगतामुळे संपूर्ण स्नेहसंमेलनात भावनिक होऊन शिक्षक व विद्यार्थी यांनाही अश्रूंना वाट मोकळी करून दिली. सर्व माजी विद्यार्थी व शिक्षक यांना मानाचा फेटा परिधान करून एक वेगळी मराठमोळी संस्कृती जपत महाराष्ट्राची शान वाटावी असा दिमाखदार सोहळा जनता विद्यालय डांग सौदाणे येथे पार पडला. यावेळी माजी शिक्षकांमध्ये S Y Kapadnis sir, B H Pawar sir, H T Pagar sir, Sonawane sir, Gawali sir, Pagar S A व आत्ताच्या मुख्याध्यापक शिरसाट सर अध्यक्षस्थानी होते. तर कर्मचाऱ्यांमध्ये वैज्ञानिक लॅबचे सुलक्षण काका, शिपाई बालुसिंग काका, निकम तात्या उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये भरत सोनवणे, धनंजय बैरागी, भूषण ओसरकर, प्रवीण जाधव, तुषार जाधव, युवराज सोनवणे, मनोहर सोनवणे, हरीश माळी, संदीप खेरणा, दीपक आहिरे, अभिषेक सोनवणे, रोहित बोरसे, विशाल सोनवणे, अजय खैरनार, कुशाल खैरनार, शिवाजी बैरागी, उर्मिला सोनवणे, आशा सोनवणे, शमीना शहा, सुनीता बेर्डे, हेमांगी पवार, मंदाकिनी वाघ, रुपाली मोरे, विद्या बिरारी, सविता वाघ, सुवर्णा चव्हाण, भिकुबाई सोनवणे, सविता खैरनार, वैशाली तासकर, धनश्री केले, सोनाली सोनवणे, सोनाली देवरे, गायत्री परदेशी, सरला गांगुडे इत्यादी विद्यार्थी या स्नेहसंमेलनाला उपस्थित होते. तर या पुढेही सर्व मित्रमैत्रिणी असेच गुणे गोविंदाने एकत्रित राहा असे शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन केले. बागलाण वृत्तांतसाठी भूषण बोरसे, डांग सौदाणे.